एकूणच बघितलं तर मग आता आपण मुरली अण्णा मोहोळ यांच्या ऑफिसच्या बाहेर उभे आणि इथं सर्वच कार्यकर्त्यांकडनं जल्लोष साजरे करण्यात येतोय. काय म्हणतात पुणेकर मंत्री झाले मुरलीधर, अशा प्रकारच्या घोषणा देखील इथं दिल्या जात आहेत. आपल्या बरोबर इथं काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय वाटतंय, कुठलं मंत्रीपद अण्णांना मिळेल?
निश्चितच अण्णांना पहिल्याच टर्म मध्ये या ठिकाणी मंत्रीपद मिळालेलं आहे आणि अण्णांना मला वाटतंय अण्णांना क्रीडा मंत्री, कारण की क्रीडा क्षेत्रामध्ये अण्णांनी केलेलं भरीव काम, महाराष्ट्र केसरी सारखी अत्यंत देखणी स्पर्धा या पुणे शहरामध्ये अण्णांनी घेतली होती आणि निश्चित अण्णांकडेही सर्व देशातील खेळाडू एक आशेने पाहतात. अण्णांना निश्चित या ठिकाणी केंद्रीय राज्यमंत्री, क्रीडा मंत्री मिळेल अशी मला अपेक्षा वाटते.
नक्कीच. एकूणच बघितलं तर मग आपल्या बरोबर अजून देखील काही कार्यकर्ते आहेत. काय वाटतं आता तुला, कुठलं पद मिळेल अण्णांना?
कॅबिनेट मंत्रीपद भेटल.
इकडे एवढा जल्लोष चालू आहे, तिथं अण्णा निघालेले आहेत पीएमच्या भेटीला. काय वाटतंय एकूणच, कशा भावना?
खूप आनंद आहे. काय म्हणता पुणेकर, बघा पुणेकरांना विचारा काय म्हणतात आता. पुणेकरांनी ठरवलं आणि अण्णाला ते यश भेटलेलं आहे आज. तुम्ही बघताय जल्लोष किती आहे, किती पुणेकरांचं प्रेम आहे अण्णांवर, हे आज कळलंय सगळ्यांना. आणि स्वतः मोदी साहेबांचा.
विरोधकांनी अपप्रचार केला, विरोधकांनी अण्णाच्या विरोधात प्रच- अपप्रचार केला, पुणेकरांना गृहीत धरलं, त्याचं हे फळ आज बघायला मिळतंय.
नक्कीच. एकूणच जर का आपण बघितलं तर विरोधकांनी अपप्रचार केला, अण्णांना गृहीत धरलं आणि त्याच कारणास्तव हा उत्सव आता बघायला मिळतो. अण्णा कुठेतरी मंत्री होत आहेत. तर मुरलीधर मोहोळांचे भाऊ आहेत. दादा, काय वाटतंय एकूणच, काय भावना आहेत? मुरली अण्णा आता कुठेतरी मंत्री होत आहेत.
खरं तर सामान्य कुटुंबातनं येऊन पुण्यासारख्या ठिकाणी आपण व्यवसायासाठी यायचं, आपल्या कुटुंबाला घेऊन यायचं. आमचे आजोबा या ठिकाणी अण्णा अण्णा असतील, मोठे अण्णा असतील, आमचे दादा असतील, या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातनं आम्ही आलो. कुठली राजकीय पार्श्वभूमी नव्हती. आज या ठिकाणी या ठिकाणी काँग्रेस सारख्या एक प्राबल्य पुणे शहरामध्ये त्यावेळी पाहायला भेटत होतं. या ठिकाणी भाजप सारख्या पक्षाच्या कामाची सुरुवात करून वॉर्ड अध्यक्षापासून ते आज मंत्रिपदाचा प्रवास खरं थक्क करणार आहे. पण खरं सांगायचं तर हा पक्ष नेतृत्वाने भारतीय जनता पार्टीतल्या वेळोवेळी जे पक्षश्रेष्ठी होते त्यांनी अण्णांनी दाखवलेल्या त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला आणि तेवढ्याच पद्धतीने अण्णांनी आपले कष्ट दाखवले, कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे उभे राहिले, कार्यकर्त्यांचं मोहोळ त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं आणि त्याच्यातनं आज जो काही मंत्रिपद आलेलं आहे त्यामुळे आनंद गगनात मावणार असं सांगतो.
आज तुमचा कुटुंब प्रमुख कुठेतरी अख्ख्या पुणे शहराचा कुटुंब प्रमुख होते, अख्ख्या महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख होते, काय वाटतंय?
हा आनंद आहे ना खरं तर आमचे कुटुंब प्रमुख आज कोविडमध्ये आपण पाहिलं, आमच्या मोहोळ कुटुंबांचे कुटुंब प्रमुख असताना अण्णांनी पुणे पूर्ण पुणे शहराचा कुटुंब प्रमुख पद भूषवल्यासारखं काम केलं. प्रत्येक पुणेकर हा आपला माणूस आहे, आपला आपल्यातला कोणतरी आहे आणि त्याला कसं जपलं पाहिजे हे काम केलं. त्याचाच विश्वास देवेंद्रजी असतील, चंद्रकांत दादा असतील, बावनकुळे साहेब असतील, त्यांनी दाखवला, त्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. आणि आता आमच्या सगळ्यांचा मान, स्वाभिमान, अभिमान असले नरेंद्रभाई मोदी यांनी त्यांना मंत्रिपदामध्ये घेतले, त्यांच्या टीम मध्ये सामावून घेतले, त्यामुळे तेवढ्याच ताकदीने ते काम करतील आणि पुणे पुणे शहराचा कुटुंब प्रमुख होईल. नवे नवे तर येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्राचाही कुटुंब प्रमुख.
कुठेतरी ऊसाच्या गुराळ्यावरती काम करून ऊसाचा रस विकणारा माणूस आज मंत्री होतोय, काय भावना आहेत?
मी सांगितलं ना, खरं तर आनंद अश्रू आहे, आई मळाईनी आम्हाला दिलेला कौल आहे. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद, आई मळाईने दिलेला कौल असेल आणि अण्णांचं कष्ट असतील, ह्याच्यामुळेच हे सगळं येतंय. आणि मंत्रिपद आल्यानंतर आता काही काम करायचंय, किती नव्या जोमाने उभं राहायचंय, हे ताकद वाढवणारं मंत्रिपद आहे, आमची जबाबदारी वाढवणारं मंत्रिपद आहे. आम्हाला आणखी पुणेकरांची सेवा करून देण्यासाठीच हे मंत्रिपद आहे, हे या ठिकाणी मी सांगतो.
नक्कीच. एकूणच जर का आपण बघितलं तर आम्हाला आणखीन पुणेकरांची सेवा करून देण्याची संधी मिळते आणि त्यासाठी कुठेतरी हे मंत्रिपद दिले जातं. अशा प्रकारच्या भावना ज्या आहेत ते मुरली अण्णांच्या घरातल्यांकडनं इथं व्यक्त केल्या जात आहेत. पुण्यातून कॅमेरामॅन विराज सह मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.